महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आता तिथे जाऊन संडास करायचं वरती रस्त्यात काय?
प्रत्येक वेळेस आम्हीच हे केलं पाहिजे का?
आता यांच्याकडे लघवीचे बॅग.
इथं प्रत्येक जण गार्डन मध्ये आलं का हिंडायसाठी? हा, प्रत्येक जण इथे गार्डन मध्ये आलं का हिंडायसाठी?
निघतंय का? निघलाय का? व्हिडिओ काढलास का? दाखवते. हाँ, ये जो उनका है वो बच्ची को क्या होता है, मतलब उसको है ना ठंड लग गई ना, तो उसको पूरे बॉडी में क्या होता है, ठंड ये होता है और फिर पूरे छोटे छोटे लिम्स में है ना ठंड पहुंच जाती है और फिर उसको है ना पूरा बदन में है ना बहुत जोर से पेन होना चालू हो जाता है। तो इसकी दवाई है अपने पास में, मतलब वात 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 नहीं होता है क्या?
पेशंटचे नातेवाईकच पेशंटला घेऊन चाललेत. सर्वंट कोणीच नाहीये, कोणी सर्वंट नाहीये इथं. ते काढल्याच्या नंतर स्ट्रेचर काय आम्ही आणायचं. घाटीमध्ये मनुष्यबळ कमी, पेशंटचे नातेवाईकच स्ट्रेचर आणतील आणि पेशंटला उचलून स्ट्रेचरवर स्वतःच घेऊन जातील. मनुष्यबळ कमी आहे. घाटी प्रशासन यांना मी विनंती करते आणि विचारणा करते की घाटी प्रशासनाच्या खात्यामध्ये मनुष्यबळ कमी आहे तर ठेकेदारांना अपॉइंट करा. घाटी प्रशासन उलटा पालटा खेळ नुसता. CT scan आहे इथं, स्ट्रेचर अजिबात नाही आहे. सिरियस पेशंटला कसं न्यायचं? प्रशासनाला मी प्रश्न करते, इथं स्ट्रेचर नाही आहे, कसं पेशंटला न्यायचं? काय म्हणले?
हां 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 बरं. आता ही सरकारी गाडी आलीच नाही का मग पेशंटला? कोणत्या वॉर्डला आहे तुम्ही? कोणत्या वॉर्डमध्ये ॲडमिट आहे? बरं बरं, ठीक आहे. नाव काय तुमचं ताई? कुठून आले? ठीक आहे. काय झालं तुमच्या पेशंटला?
आमच्या पेशंटला आता हे झालेलं आहे, जेवण जात नव्हतं, काही नव्हतं. इथं आणलं होतं CT scan करायला. आता एक दीड तास झाला इथे बाहेर बाहेर.
ठीक आहे.
लय हाल झाले.
आम्हाला काय समजायचं त्याच्यात?
बरं, ठीक आहे. ह्या पेशंटला त्यांनी अशा घाणेरड्या ठिकाणी, हे बघा इथे किती घाण आहे, अशा ठिकाणी ती इथे आज झोपलेली आहे आणि त्यांचा रिपोर्टची वाट बघताय की आज तरी मला ॲडमिट करून घेतील, उद्या तरी करून घेतील. काय करते शासन, काय करत आहे? अधिकाऱ्यांना नम्रतेची विनंती आहे की अशा गरीब लोकांसाठी तुम्ही नियंत्रण चांगलं ठेवा आणि तिथे काय नाही, तुमचे रिपोर्ट का बरं नाही येते? एवढे दिवस, 8 दिवस रिपोर्टला का बरं लागत आहे?
आलाय ना मॅडम, आज रिपोर्ट आलाय तरी.
आज रिपोर्ट आला तरी पण नाही घेतलं. काय बोलले?
MRI करायचं तर 6 दिवसांनी या MRI.
काय 6 दिवसांनी? असे 6 दिवस, असेच 8 दिवस, असेच 15 दिवस.
तुम्ही सांगा, तुम्ही बोला एक मिनिट, एक एक एक.
त्यांनी ती गाठ नेली चेक करायला, बोलले आता 5 तारखेला, 1 तारखेला रिपोर्ट येईल, 5 दिवस थांबा. आम्ही थांबून घेतलं 5 दिवस. मग आज ब्लड लावलं तेव्हा फक्त एक दिवस त्यांनी ॲडमिट करून घेतलं ब्लड लावायसाठी. आम्ही बाहेरून ब्लड आणलं, लावलं आणि आता रिपोर्टची वाट पाहिजे सकाळपासून. रिपोर्ट आला तरी MRI.
आम्हाला त्यांनी
घाटीला पाठवलं, घाटीतून आम्हाला परत इथं पाठवलं. घाटीवाल्यांनी पण घेतलं नाही. घाटीतून डबल परत इथं पाठवलं. त्याने सांगितलं की आम्ही म्हणलं ऍडमिट करून घ्या, काहीतरी उपचार करा, पण ते म्हणू लागले MRI काढायचा, MRI काढायचा.
आज MRI 6 तारीख दिलेली आहे.
6 तारीख. मग आम्ही पेशंटला काय करायचं? 6 दिवस काय आम्ही मेकरून आलेलो.
तुम्ही कुठून आलेले तिथं? तर किती लोक आहेत तुम्ही सोबत?
आम्ही सगळे 5 जण. हा,
पाहुणेच इथं.
तर तुमच्या पेशंटला आतमध्ये ॲडमिट पण करून घेतलं जात नाही. तुम्ही तिथं कोणाशी बोलणं केलं तिथं?
आम्ही ट्रीटमेंट काय द्यायची म्हणतात त्यांना.
काय ट्रीटमेंट द्यायची म्हणतात?
बरं, तर यांना आता MRI साठी तिकडे पाठवत आहे का? MRI ची मशीन इथे का बरं नाहीये? अशा पेशंटला, त्या आज महिला आहेत, फक्त महिला आहेत सोबत, कशा नेणार?
आम्ही दोघीच बहिणी आहे आणि माझी आई, भाऊ नाही आम्हाला, वडील पण नाही, आम्ही दोघीच बहिणी. मी मोठी, ती लहान आहे.
कसं नेणार?
आम्ही काय करायचंय?
मग इथं का नाही? एवढं मोठं कर्करोग हॉस्पिटल आहे हे, तर मग इथे MRI ची मशीन का बरं नाहीये?
ते कधी आले तुम्ही?
MRI ची मशीन आहे बोलले ते, पण ती MRI 6 तारखे, 6 तारखेपर्यंत MRI ची वाट पाहायची का आम्ही?
नाही, डेट नाही दिलं पाहिजे. कॅन्सर पेशंटला तरी डेट नको.
एक मिनिट, 26 नोव्हेंबरपासून आले का तुम्ही?
हा.
26, 7, 4 दिवस झाले.
4 5 4 5.
इथं 5 दिवसापासून.
ॲडमिट. ठीक आहे. नेहमीच कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी पण खूप मदतीचा हात तुमचा पुढे येत असतो. याबद्दल तुम्ही काय असे परिश्रम घेतले आणि काय काय त्याच्यासाठी मदत करून घेतली, सारा सांगा.
मी कॅन्सरच्या जे रुग्ण होते त्यांच्यासाठी माझं एक बोलणं आहे की त्यांच्या ज्या काही हॉस्पिटलमध्ये योजना राबवल्या जात आहेत, जे फ्रीमध्ये झालं पाहिजे, जे काही योजना आहेत, तर त्यासाठी माझं बोलणं हे आहे की ठीक आहे, तुम्ही ती योजना राबवली आहे, तर त्याच्यासाठी थोडं पेशंटसाठी थोड्या सोप्या सुविधा केल्या पाहिजे आणि सुविधा अशा असल्या पाहिजे की जेणेकरून जो पेशंट बेडवर आहे त्या पेशंटसाठी ती योजना जागेवर झाली पाहिजे. म्हणजेच थंब रिलेटेड गोष्टी आणि ज्या काही राशन कार्ड बद्दल ज्या गोष्टी आहेत, तर त्याचं पण हॉस्पिटलमध्येच असं ऑफिस असलं पाहिजे आणि तिथे पण एक असे समाज कार्यकर्ते असले पाहिजे की जेणेकरून ह्या अशा समस्या सुटल्या पाहिजे. कारण मी मागच्या आठवड्यामध्ये कॅन्सर हॉस्पिटल इथं मी सर्वे केला, त्या ठिकाणी असं मला आढळण्यात आलं, शुभम अनिल कायस्थ हा मुलगा 22 वर्षाचा आहे आणि त्याच्याकडे कुठल्याच प्रकारचा डॉक्युमेंट नाही आहे. डॉक्युमेंट नाही आहे म्हणजे फक्त त्याच्याकडे आहे ना त्याचं आधार कार्ड आहे.
आणि त्याच्या नातेवाईकांनी त्याला राशन कार्ड देण्यास खूप म्हणजे असं मनाई करून टाकली. त्या लोकांशी मी संपर्क साधला, त्याच्या नातेवाईक लोकांशी, आणि त्यांना सांगितलं की ह्या मुलाला कर्करोग झालेला आहे आणि तुम्ही जे काही राशन कार्ड आहे ज्याच्यामध्ये त्याच्या वडिलांचं नाव आहे असं काहीतरी प्रूफ तुम्ही त्याला प्रोव्हाइड करा, कारण सोपं त्याचं म्हणजे योजनेमध्ये तो कुठंतरी मोडला गेला पाहिजे असं माझं म्हणणं होतं. तर त्यांनी स्पष्टपणे मला सांगितलं आम्ही देऊ शकत नाही. तर मी त्यांना सांगितलं हे कुठेतरी तुम्ही चुकताय, एखाद्याचा जीव वाचतोय आणि तुम्ही त्यांचं राशन कार्ड असं लपवून ठेवू शकत नाही. तर त्यांनी त्याच्या 5 मिनिटानंतर त्यांनी ऑफ केला तो मोबाईल, स्विच ऑफ केला आणि नंतर नातेवाईकाला त्याच्या त्याच्या बहिणीला कॉल करून राशन कार्ड घेऊन जा असं बोलले. मी म्हणलं की मग नातेवाईकांनी माझ्याशी संपर्क साधला. त्यावेळेस मी त्या नातेवाईकांना ते राशन कार्ड बघितल्यानंतर त्याच्या वडिलांचं देखील त्याच्यामध्ये नाव नव्हतं, पण माझ्या म्हणजे जे बुद्धीमध्ये माझी म्हणजे मी आजपर्यंत जे डॉक्युमेंटच्या याच्यामध्ये बघितलेलं आहे, तर जर आजोबांचं नाव राशन कार्डमध्ये आहे तर कुठंतरी त्याच्या आजोबाचं नाव त्याच्याशी लागलेलं आहे, ते पॅन कार्डमध्ये असतं. तर पॅन कार्डशी रिलेटेड असं राशन म्हणजे मी फॉर्म भरला मग, आणि मग त्याचं सगळं काही डॉक्युमेंट, त्या मुलाच्या वडिलांचं 2015मध्ये ॲक्सिडेंट झालेला होता आणि अशा मुलाला मी इथे मदत करण्यासाठी आले आणि हॉस्पिटलमध्ये त्याचं योजनेचं कुठल्याच प्रकारचं म्हणजे बसायला नाही तो, तर मी त्याची पूर्ण जिम्मेदारी घेतली. त्याच्या शाळेमध्ये फोन केला, त्याच्या वडिलांच्या शाळेमध्ये फोन केला. आता त्याच्या वडील 2015मध्ये मयत झालेले, ॲक्सिडेंटमध्ये रोडवर त्यांना गाडीने चेंगरलेलं होतं. तर त्याबद्दल मग मी विचारणा केली. मी त्याचे डॉक्युमेंट कोर्टामध्ये वकीलपत्र भरून ते जे PMचे डॉक्युमेंट होते ते सगळं काही काढून आज त्याला त्याचं जे सर्टिफिकेट बनत आहे तर ते सोप्या पद्धतीने बनत आहे. आणि त्याचं नाव आहे शुभम अनिल कायस्थ. तो 22 वर्षाचा आहे आणि त्याच्या पाठीमागे कोणीही नाही. ठीक आहे. आणि हां,
असे जे होत असतात रुग्णांचे हेळसांड होत असते, तुम्ही या निमित्ताने एक समाजसेविका म्हणून प्रशासनाला तुम्ही काय सांगू शकता आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही प्रशासनाच्याकडून कसे काम करून घेणार?
मला अशा जे मला ना असं पेशंटबद्दल खूप आपुलकी आहे आणि मला आहे ना त्यांच्या प्रती खूप आदर आहे, कारण अशा लोकांना कुणीही जवळ करत नाही. तर मला आनंद याचा वाटतो की मी असं समाजाचं कार्य करत आहे. आणि त्याच्यानंतर मी आणखीन एक बोलू इच्छिते की सीलाबाई दगडू गळवटे ह्या होत्या घाटी हॉस्पिटल ह्या ठिकाणी ॲडमिट. तर त्यांचं हे मी अर्ज केला तिथे घाटी हॉस्पिटल ह्या ठिकाणी प्रधानमंत्री आरोग्य योजनामध्ये मी स्वतः अर्ज केलेला आहे, कारण ही पेशंट पूर्णपणे बेडवर होती, 12 नंबर वॉर्डमध्ये होती आणि त्याच्यानंतर त्यांचं थंब रिलेटेड काही एक काम बनत नव्हतं. तर मी त्यांना विनंती केली आणि मग त्यांनी मला घाटी हॉस्पिटलमध्ये असा अर्ज करायला सांगितलं आणि मी ते अर्ज केला आणि त्यांचं काम झालं आणि त्यांचं कार्डही बनलं आणि त्यांचं ऑपरेशनही झालं. मग आणखीन बोलून इच्छिते.
आणि तुमच्या माध्यमातून आता हे रुग्णांची तुम्ही सेवा करता, परंतु तुम्ही जर आता समाजसेवेचा आणि राजकारणामध्ये उतरणार तर तुमचा काय अजेंडा काय असणार आहे रुग्णसेवेच्या माध्यमातून?
मी प्रभाग क्रमांक 5 ह्या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे अ मधून. तर मी समाजासाठी हे काम करू इच्छिते की रोड जे आहेत, रोडची सुधारणा, सांडपाणी, मग परत आरोग्याविषयी जे कचऱ्याचे घण असतात त्याविषयी, आणि त्याच्यानंतर ठिकठिकाणी कचरापेटी असली पाहिजे, जेणेकरून रोगप्रतिकार जे रोगाचे पेशंट वाढत आहे ह्या कारणामुळे हे सगळं काही थांबवण्याचा प्रयत्न करण्याचं काम करेल मी. परत मग जे रोडवर लाईट्स आहेत तर नाही आहेत, काही माझ्या भागामध्ये नाही आहेत, तर नक्कीच महानगरपालिका ह्या ठिकाणी मी तो जाऊन प्रश्न नागरिकांचा, माझ्या वार्डाच्या नागरिकांचा प्रश्न सोडवणं हे माझं कर्तव्यच आहे. जर नागरिकांनी देखील मला म्हणजे मी काय काम केलेलं आहे, मागील वर्षामध्ये मी काय काम केलेलं आहे ह्या गोष्टीचा विचार जर नागरिकांनी केला तर त्यांना चांगलाच नगरसेवक निवडून देता येईल. कारण नोट देऊन वोट देणं हे बरं नाही आहे, तर वोट योग्य माणसाला तुम्ही द्या, म्हणजे तुम्हाला कुठंतरी बोलण्याचा अधिकार राहतो. असं मी माझ्या नागरिकाला 5 नंबर जे आहे प्रभाग क्रमांक 5 इथल्या नागरिकांना मी हे सांगू इच्छिते.
चालेल, तुमचं नाव मॅडम?
माझं नाव ज्योती रवींद्र जगधने. आणि आणखीन मला आरोग्याविषयी बोलायचं होतं. घाटी हॉस्पिटल ह्या ठिकाणी भाग आहे तिथं स्ट्रेचरची अजिबात सुविधा नाही आहे आणि पेशंटच्या नातेवाईकालाच जर हे काम करायचं आहे, जे पेशंटला स्वतः वार्डमधून पेशंटच्या नातेवाईकाला जर स्ट्रेचर आणून पेशंटला त्याच्यावर टाकून जर कार्य करायचं आहे तर घाटी हॉस्पिटल हे गरिबांसाठी आहे. दुसरी गोष्ट, घाटी हॉस्पिटल ह्या ठिकाणी मध्येच गेट लावण्यात आलेलं आहे आणि ॲम्ब्युलन्स जी सुविधा आहे तर जी सरकारी गाडी आहे, जी सरकारी ॲम्ब्युलन्स आहे, सरकारी ॲम्ब्युलन्स पेशंटपर्यंत नेण्याचं काम खूप थोडंसं उशिरा होतं आहे. कारण मी अशा पेशंटशी भेटले की जे एक एक तास वेट करतात.
चालेल, प्रशासनाला तुम्ही चांगलं धारेवर धरणार याच्यानंतर?
हो, नक्कीच धारेवर धरणार, कारण गरिबांसाठीच हे हॉस्पिटल्स बनलेले आहेत. जे काही सरकारी हॉस्पिटल आहे, हे कॅन्सर हॉस्पिटल जे आहे आणि घाटी हॉस्पिटल आहे, हे गरिबांसाठी आहे. तिथे श्रीमंत नाही तर सर्वसाधारण माणूस येतो.
ओके, धन्यवाद.